नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आताची मोठी खुशखबर. सुमारे 1 कोटीहून अधिक सरकारी कर्मचाऱ्यांना होणार मोठा फायदा. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला, आजचे अपडेट सविस्तरपणे समजून घेतला सुरू करूया. मोदी सरकार लवकरच केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी तिजोरीची पेटी उघडणार आहे, ज्यामुळे सर्वांना आनंद मिळेल. सरकारने आता DA आणि फिटमेंट फॅक्टर वाढवण्याचा निर्णय घेतला आहे, ज्याची घोषणा लोकसभा निवडणुकीपूर्वी शक्य आहे. काही आकडेवारीनुसार सरकार DA 4% वाढवू शकते. त्यानंतर पगारात बंपर वाढ होणे अपेक्षित आहे. महागाईतील ही वाढ सर्वांचे मन जिंकून देणारा बूस्टर डोस ठरेल. सरकारने अधिकृतपणे हा निर्णय घेतला नाही, परंतु मीडिया रिपोर्टचा असा दावा केला जात आहे की तो लवकरच होईल. केंद्र सरकारने DA 4 टक्क्यांनी वाढवल्यास पगारात विक्रमी वाढ होईल. यानंतर DA 50 टक्क्यापर्यंत वाढेल. सध्या केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 46% DAचा लाभ मिळत आहे, जे सर्वांचे मन जिंकत आहे. आताच हा निर्णय घेतल्यास सुमारे 1 कोटीहून अधिक कुटुंबियांना त्याचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. तर तुमचा मूळ पगार 25,000 रुपये इतका असेल तर DA 4% जोडून दरमहा 1,000 रुपयाची वाढ होईल. त्यानुसार वार्षिक 12,000 रुपयाची वाढ होणार आहे, जी मोठी भेटवस्तू असेल. फिटमेंट फॅक्टर वाढू शकतो. केंद्र सरकार कर्मचाऱ्यांच्या अशा मागण्या मान्य करू शकते, ज्या अनेक दिवसापासून केल्या जात आहे. फिटमेंट फॅक्टरचे दर वाढवण्याचा सरकार विचार करीत आहे. असे मानले जाते की फिटमेंट फॅक्टर 2.7 पटवरून 3 पट वाढवला जाऊ शकतो. त्यानंतर पगारात वाढ होईल, ज्यामुळे अनेक कुटुंबियांना त्याचा फायदा होईल. त्यात वाढ करण्याची मागणी कर्मचारी अनेक दिवसापासून करत आहे. आता सरकार असा धक्कादायक निर्णय घेऊ शकते. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता आणि फिटमेंट फॅक्टर संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.